सिंह राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ सिंह राशीवाल्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. घरातील व्यक्तींकडून उघड होणारं एक धक्कादायक रहस्य तुमचं आयुष्य एका मोठ्या वळणावरती नेणार आहे. ही माहिती तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य बदलू शकते आणि म्हणूनच हा व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका. सिंह राशीवाल्यांनो, तुमच्या आयुष्यात असा एक काळ येत आहे जिथे घरातल्या व्यक्तींकडून उघड होणारं एक रहस्य तुमचं पूर्ण आयुष्यच नवीन वळणावरती नेऊ शकतं. हे रहस्य इतकं अचानक समोर येणार आहे की तुम्ही काही क्षण स्तब्ध होऊन जाल. हा खुलासा तुमच्या नात्यांवर, विश्वासावर आणि आयुष्याच्या दिशा बदलण्यावर प्रभाव टाकणारा ठरणार आहे. मागील काही महिन्यांपासून तुम्ही अनुभवत असलेली बेचैनी, अनामिक दडपण आणि गोंधळ हे अचानक स्पष्ट होऊ लागेल. आता पुढचं जे समोर येणार आहे ते ऐकताना तुमचं मन शांत ठेवा, कारण ग्रहस्थितीनुसार घरातल्या व्यक्तींकडून केलेली एक चूक, एक भूतकाळातील निर्णय किंवा एक दडवलेली गोष्ट प्रकाशात येण्याची शक्यता दिसते आहे. ही गोष्ट तुमच्यासाठी धक्कादायक असेल, पण त्याच वेळेस काही कटू सत्यांशी सामना करण्याची वेळही आली आहे. तुम्ही ज्यांच्यावर सर्वाधिक विश्वास ठेवला त्यांच्याशी संबंधित एक गोष्ट आता समोर येणार आहे. या घटनेमुळे तुम्ही काही दिवस भावनिकरित्या डळमळीत होऊ शकता, पण पुढे सांगणारा तो भाग सर्वात खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पुढे कंटिन्यू पहा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. हे रहस्य उघड झाल्यावर सुरुवातीला तुमच्या मनात राग, निराशा, अविश्वास आणि वेदना अशा भावना डोकावतील. पण काळजी करू नका, कारण ही घटना तुमचं आयुष्य तोडण्यासाठी नाही, तर तुमच्या मार्गात असलेली अडथळ्यांची दगडं हटवण्यासाठी घडते आहे. आत्तापर्यंत तुम्ही ज्या भ्रमात जगत होता त्यातून बाहेर पडण्याची वेळ आली आहे. वास्तव जाणून घेणं कधीकधी वेदनादायक असतं, पण हाच सत्याचा प्रकाश खरा मार्ग दाखवतो. आता पुढे तुम्हाला जे जाणून घ्यायचं आहे ते तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. घरातील एखादा सदस्य काही काळापासून तुमच्यापासून काहीतरी लपवत होता. त्याच्या किंवा तिच्या मनातील भीती, अपराधीपणा किंवा गैरसमज या कारणांमुळे हे रहस्य दडून राहिलं. पण डिसेंबरच्या ग्रहांची हालचाल जशी बदलेल तसं सत्य लपवता येणार नाही. काही शब्द अनाहूतपणे बाहेर पडतील किंवा काही पुरावे तुमच्या नजरेस येतील. सत्य स्वतःच तुमच्यासमोर उभं राहील. ऐकून घ्या, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप निर्णायक आहे. या रहस्यांमुळे तुमचं काही नातं तुटेल असं नाही, पण त्या नात्यांची खरी ओळख तुम्हाला कळेल. विश्वासाची पातळी बदलू शकते, पण याच क्षणातून तुम्ही अधिक मजबूत होणार आहात. हे सत्य समजल्यावर तुम्ही भावनिकरित्या हादराल, पण त्याचवेळी तुमच्या आतली प्रचंड शक्ती जागी होईल. आता पुढे जे घडणार आहे ते तुम्हाला नवीन दिशा देणार आहे. तुमच्या करिअर, पैशात, मार्गात किंवा वैयक्तिक आयुष्यात जी अडचण होती त्यामागे घरच्या व्यक्तींची नकळत केलेली एक चूक किंवा चुकीचा निर्णय कारणीभूत देखील असू शकतो. हे ऐकल्यावर तुम्हाला धक्का बसेल, पण या सत्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. तुम्ही भविष्यात अशीच चूक होऊ न देण्यासाठी आता सज्ज व्हाल. पुढचा टप्पा सर्वात महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. रहस्य तुमचं नुकसान करण्यासाठी नव्हतं, तर कधीकधी परिस्थितीच व्यक्तीला चुकीच्या दिशेने ढकलते. त्यामुळे निर्णय घेण्यापूर्वी पूर्ण सत्य जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मन शांत ठेवा आणि परिस्थिती समजून घ्या. या खुलाशामुळे तुमचं मन हलकंही होऊ शकतं, कारण अनेक शंका आणि प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळेल. आता पुढे एक गोष्ट अशी आहे जी तुमचं आयुष्यच वाचवू शकते. या रहस्यांच्या उघडकीमुळे तुमच्या आयुष्यातील खरा शत्रू कोण आणि खरा मित्र कोण हे स्पष्ट होईल. तुम्हाला कळेल की कोण तुमच्या मागे उभं होतं आणि कोण पाठीमागून वार करत होतं. ही ओळख तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण भविष्यातील प्रगतीसाठी योग्य लोकांसोबत राहणं अत्यंत आवश्यक आहे. आता पुढचा भाग तुमच्या निर्णय शक्तीला नवा आकार देणार आहे. या सत्यामुळे तुम्ही भावनिक होत असाल, पण त्याचवेळी तुमचं भविष्य उजळणार आहे हे निश्चित. आत्तापर्यंत तुम्ही चुकीच्या व्यक्तींवरती विश्वास ठेवत होता. आता विश्व तुम्हाला योग्य दिशा दाखवणार आहे. तुम्ही स्वतःला नव्याने उभाराल आणि ही घटना तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरेल. पुढचं जे समोर येईल ते तुमच्या भाग्याला स्पर्श करणार आहे. लक्षात ठेवा, ग्रहस्थितीनुसार या सत्याचा परिणाम तुमच्या करिअर आणि आर्थिक प्रगतीवरही होणार आहे. तुम्हाला नवीन निर्णय घेण्याची संधी मिळेल. चुकीच्या मार्गांवरून बाहेर पडून तुम्ही योग्य मार्गावर पाऊल ठेवू शकता. तुमचं भाग्य उजळण्याची खरी सुरुवात याच क्षणात होते आहे. पुढचा भाग तुमच्यासाठी खास आहे. काही सिंह राशीवाल्यांसाठी हे रहस्य एखादी आर्थिक गोष्ट, वारसा हक्काची बाब, जुना गैरसमज किंवा नात्यातील लपलेली गोष्ट देखील असू शकते. पण चांगली गोष्ट म्हणजे सर्व काही सत्य समोर आल्यानंतर तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण मिळवू शकता. तुमचं मनोबल वाढेल आणि निर्णय क्षमता देखील सुधारेल. आता पुढचं जे काही मी सांगणार आहे ते तुमच्या मनाला शांत करेल. या सर्व परिस्थितीचा शेवटी तुमच्यावर सकारात्मक परिणाम होईल. सत्यामुळे तुमच्या आयुष्यातील चुकीचे लोक दूर जातील आणि योग्य लोक जवळ येतील. आत्मविश्वास तुमचा दुप्पट होईल आणि धैर्य वाढेल. हीच वेळ आहे स्वतःला नव्याने घडवण्याची आणि नव्या सुरुवातीची. पुढचा मुद्दा तुम्हाला सर्व गोष्ट स्पष्ट करून देईल. या रहस्यामुळे सुरुवातीला धक्का बसला तरी शेवटी तुम्हाला जाणवेल की हे तुमच्या भल्यासाठीच घडलं.
कारण विश्व तुम्हाला आता अशा लोकांपासून दूर करत आहे जे तुमची प्रगती थांबवत होते. यानंतर तुमच्या आयुष्यातील संधी वाढतील आणि भाग्याची दारे उघड होतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर होय, माझा विश्वास आहे असे टाईप करा. पुढची गोष्ट तुम्हाला आत्मविश्वास देईल. कमेंट बॉक्समध्ये thanks universe असे नक्की टाईप करा. आता तुम्ही अनुभवाल की तुम्ही एखाद्या मोठ्या अडथळ्यातून मुक्त झाला आहात. मनातील गुंतागुंत तुमची कमी होत जाईल आणि तुमच्याकडे स्पष्टता येईल. आयुष्याची दिशा पुन्हा सकारात्मक होईल. तुमचं व्यक्तिमत्व शक्तिशाली होईल आणि लोक तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतील. आता शेवटचा मुद्दा सर्व गोष्ट पूर्ण करतो. एकूणच पाहता घरच्या व्यक्तींकडून उघड होणारं हे रहस्य सुरुवातीला धक्का देणारे असले तरी हे तुमच्यासाठी आधारस्तंभ ठरेल. तुमचं आयुष्य बदलणारा हा निर्णायक क्षण भविष्यात तुम्हाला अधिक मजबूत करेल, नाहीतर तेजस्वी बनवेल. या घटनेनंतर तुमचं भाग्य उजळेल आणि तुमचा मार्ग स्पष्ट होईल. हे सत्य तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणार आहे. तुमच्या मते हे रहस्य कोणत्या कारणामुळे समोर येत आहे हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि तुमची राशी जर सिंह राशी असेल तर मी तयार आहे असे कमेंट्समध्ये नक्की लिहा. सत्य कधीकधी वेदनादायक असतं, पण तेच आपल्याला योग्य मार्गावर नेतं. सिंह राशीचा हा काळ तुमच्यासाठी नव्या सुरुवातीचा संकेत देतो आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि राशी स्वामी माऊली या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा कोणताच व्हिडिओ मिस नाही होणार. तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.